लढा रे तू, लढा रे तू.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. कोणत्याही पिकामध्ये सर्वात मोठी समस्या असते ती म्हणजे उगवणारं तण आणि अ, तणनाशक कोणते वापरावे हे सगळ्यात मोठं शेतकऱ्यासमोर प्रश्न असतो. तर उगवणीनंतर अ, फवारणी केल्यावर त्यामुळे काय होतं तर आधीच अ, जे अन्नद्रव्य असतात जमिनीतील ते आधीच अ, तणाने ओढून घेतलेले असतात. तर असं एक तणनाशक आहे की जे आपण पेरणीनंतर अ, फवारू शकतो आणि ज्याच्यामुळे तणच उगवणार नाही. तर ते म्हणजे मेघमनी कंपनीचे मिल्क स्ट्रॉंग हे तणनाशक. मिल्क स्ट्रॉंग या तणनाशकाची विशेषता अशी आहे की हे तणनाशक आपल्याला पेरणीनंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आत फवारणी करायची आहे. त्याच्यामध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये साडेबारा ग्रॅम मिल्क स्ट्रॉंग हे तणनाशक घ्यायचे आहे. त्याच्यामुळे काय होईल तर तब्बल साठ दिवसापर्यंत आपल्या जमिनीमध्ये कोणत्याच प्रकारचं तण उगवणार नाही. तर तुम्ही नक्की मिल्क स्ट्रॉंग, मेघमनीचे मिल्क स्ट्रॉंग या तणनाशकाचा वापर सोयाबीन या पिकामध्ये करू शकता. याची शिफारस फक्त कोऱ्या सोयाबीनामध्येच आहे. धन्यवाद.